श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जीवनामध्ये भरपूर पैसा कमवावा आणि वैभव यावे असे वाटत असेल तर सायंकाळच्या वेळी ही पाच कामे चुकूनही करू नका. ही पाच कामे ज्या घरामध्ये होतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. माता लक्ष्मीला मुळात असे घर आवडतच नाही, म्हणून तुम्ही सायंकाळच्या वेळी ही पाच कामे घरामध्ये करू नका, नाहीतर गरीब व्हाल. एक, शारीरिक संबंध ठेवू नका. शास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी चुकूनही शारीरिक संबंध बनवू नका. दोन, सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपू नये. विशेषतः घरातील लक्ष्मीने अजिबात झोपू नये. उंबरठ्यावर चुकूनही उभे राहू नये. रात्री केस कापणे आणि दाढी करणे टाळावे. सूर्यास्ताच्या वेळी कपडे धुणे टाळावे. शास्त्रामध्ये सांगितले आहे की ही वेळ गाय धुण्याची वेळ आहे. यावेळी पूजा केली जाते आणि घरामध्ये दिवे लावले जातात. असे म्हणतात की यावेळी महालक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. अशा स्थितीत शारीरिक संबंध देखील ठेवू नयेत. उंबरठ्यावर उभे राहू नका. सूर्यास्ताच्या वेळी असे काही काम केले तर देवी लक्ष्मी कोपते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. सूर्यास्ताच्या वेळी घरी किंवा दुकानात उभे असताना बोलणे टाळा. या दरम्यान कोणाशीही व्यवहाराबाबत तर अजिबात बोलू नये. रात्री केस कापणे आणि दाढी करणे या करण्याबाबत सुद्धा शास्त्रामध्ये नियम सांगितले आहेत. धार्मिक मान्यतानुसार रात्री केस कापायचे नसतात. शास्त्रामध्ये नियम सांगण्यात आले आहे की रात्री केस कापण्याने कोणत्याही व्यक्तीसाठी शुभ ठरत नाही. असे केले तर त्याच्यावर नकारात्मक हावी होते. एवढेच नाही तर महालक्ष्मी तुमच्यावर खूपच क्रोधित होते, ज्यामुळे तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागू शकतो. गोधुली बेलाच्या वेळी ज्योतिषशास्त्रात केस धुणे आणि सजवणे निषिद्ध आहे. या काळात या गोष्टीपासून दूर राहा, नाहीतर माता लक्ष्मी कायमची निघून जाईल. यावेळी शक्य तितकी पूजा करावी. सहा, कपडे धुवू नका. सूर्यास्ताच्या वेळी कपडे धुणे टाळावे. शास्त्रात सांगण्यात आले आहे की जर कोणत्याही कारणाने संध्याकाळी कपडे धुवावे लागले तर ते कपडे चुकूनही बाहेर वाळवत घालू नका, ते घरामध्ये वाळू घालावेत. सात, संध्याकाळच्या वेळी झाडू नका. घरातील कामासाठी प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ शास्त्रात सांगितले आहे. सूर्यास्तानंतर स्नान करणे, घर झाडणे याबाबत पुराणात उल्लेख आहे. यावेळी झाडे झाडांना हात लावू नये असे सांगितले जाते. तर आपल्या सर्वांना वाटते की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव आणि आनंदाचे क्षण मिळावेत. त्यासाठी आज आपण काही माहिती घेणार आहोत. वैभव, आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर देणाऱ्या लक्ष्मीच्या कोणत्या सेवा आहेत ज्या केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होते. तिला नक्कीच या सेवा केलेली आवडते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या सेवा कराव्यात, कोणते उपाय करावेत जेणेकरून आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीही भासणार नाही, आपल्याला आर्थिक चणचणीचा सामना कधीही करावा लागणार नाही. यासाठी आपण काही महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत.
परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करो. या संसारात कोणतीही व्यक्ती, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटते की आपल्या घरामध्ये सदैव सुख समृद्धी आणि लक्ष्मी असावी. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्याचसाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्ताचे पाठ सांगण्यात आले आहेत. श्री सुक्त रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून पाच वेळास पठण केल्यास आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. कमळगठ्ठ्याच्या जपमाळेवर अकरा वेळा सुक्त पठण करताना कुंकवाचे अर्चन करावे आणि मग त्या माळेने जप करावा. नक्कीच सुखद अनुभव येईल. शुद्ध तुपाचा दिवा लावून दिव्यासमोर बसून श्रीसुक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरामध्ये कायम बरकत राहते. सुक्ताचे रोज पठण करावे. एकवीस वेळा पठण केल्याने आपल्यावरील कर्जाचा डोंगर हळूहळू कमी होण्यास मदत होते. माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होण्यासाठी शुक्रवार खूपच खूपच महत्त्वाचा वार सांगितला जातो. या दिवशी संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळात श्रीसुक्ताचे पठण करावे. हात पाय स्वच्छ धुवून आपल्या घरातील कुलस्वामिनीच्या मूर्तीवर किंवा टाक असेल तर टाकावर श्रीसुक्ताने अभिषेक केल्यास कुलदेवतेची कृपा आशीर्वाद मिळतात. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो, त्या ठिकाणी अकरा वेळेस श्रीसुक्ताचे पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. नवरात्रामध्ये सुद्धा श्रीसुक्त रोज अकरा वेळे पठण केल्यास, नऊ दिवसापर्यंत पठण केल्यास धनधान्य सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. श्रीसुक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून पठण केल्यास अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे. श्रीसुक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रह आपल्यावर पडणारे प्रभाव कमी होतात. ज्या व्यक्तींना खूपच आर्थिक समस्या आहे, सर्व काही करून सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचीभूत होऊन श्रीसुक्ताचे अकरा वेळेस पठण करून शुद्ध तुपाने होम हवन करावे. त्यामुळे लक्ष्मी स्थिर होते. श्री विष्णू आणि महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर श्रीसुक्त सोळा वेळेस आणि विष्णू सहस्रनाम एक वेळेस पठण केल्यास आर्थिक स्थिरता लाभते असे शास्त्र सांगते. जिथे रोज श्रीसुक्त पठण केले जाते त्या ठिकाणी कायम देवी लक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून किमान एक मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच आणावे.
गुरुपुष्यामृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा आणि लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की आपल्याच पत्नीला एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्यामृतावर योगावर घेण्याचं कारण म्हणजे ते सोने कधीच मोडायची विकायची पाळी येत नाही. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ असते, लाभदायक असते. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. तसेच मांडीवर वा हातावर ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून तर मुळीच जेवू नये. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही घरामध्ये अपशब्द बोलू नयेत. शक्य असेल तर एक तास मौन पाळावे. एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलोटेपने चिटकवून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्यांचे येणे अडकून पडले आहे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. तीन चार महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. व्यापार जर मंदावत चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य आहे. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्रनामाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने त्यावर ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते व व्यापारात यश मिळते. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे आजारपण कमी होते. मुख्य दरवाजाच्या पडद्याखाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहते. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगाने अनेक दोष नष्ट होतात. जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्रीम श्रीम असा जप करावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धनजमा करण्याची संधी येईल. धनदायी नक्षत्र मृग, पुष्य, मूळ या नक्षत्रात तुम्ही कामे करू शकता. यामुळे खूप फायदा होतो. लक्ष्मी प्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुपुष्य किंवा रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्राची एकाच वेळी एकत्र घरामध्ये विधिवत स्थापना करावी. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळदी कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये, ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा देखील ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावी. सर्व मनोरथ पूर्ण होण्यासाठी एक मंडलाचे पठण करावे. ते म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्र हे महाराष्ट्रातील एक प्रमाणभूत आणि प्रभावी स्तोत्र समजले जाते. अनेक प्रकारचे असाध्य आजार बरे होण्यासाठी या स्तोत्राचे एक मंडल पुरेसे आहे.
दसऱ्याच्या दिवशी एखाद्या गर्भश्रीमंत व चारित्र्यवान व्यक्तीने दिलेली आपट्याची पाने चांदीच्या अगर पितळेच्या डबीत ठेवून देवापाशी ठेवावी. अशा तऱ्हेने मिळालेली आपट्याची पाने ही धन देणारी असतात. घरामध्ये ज्या खोलीत तिजोरी ठेवलेली असेल त्या भिंतीचा रंग काळा, लाल किंवा निळा नको, पिवळा असावा. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी. मनशांती लाभते आणि निगेटिव्हिटी दूर होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.